इकडनं मंडळी सगळी तुमका गर्दी दिसतली, कारण हे सगळे इकडनं दुकानं स्टार्ट होतात. इकडनं थोडासा पुढे गेलात की एस टी स्टँड असा. आपणाक आता लेफ्ट लेवचो आपण ना मेन बाजारपेठमध्ये एंटर करतलो आपण कुडाळच्या. चला, ही असा कुडाळची मेन बाजारपेठ, ह्यो मेन एंट्रन्स असा आतमध्ये जाऊचो. मंडळी welcome back to our new vlog. आजचो व्लॉग रात्रीचो स्टार्ट झालेलो असा आणि जसा की थंबनेल आणि तुम्ही टायटल बघितलात तर आपण रात्रीची परत एकदा राईड करतलो. हेल्मेट वगैरे सगळं रेडी असा. कुडाळमध्ये जाऊचा असा हेअर कट करूच्यासाठी. तर जाऊया म्हटलं तुमका फिरवून नाही, आता दोन दिवस आपण दिवसाचीच फिरवतो, तर रात्रीच आपण जाऊया, पटापट आपला काम करूया आणि आता जातोच तर जरासं फिरवून पण आणते. चला बाहेर पडूया, आपल्या रूममधनं ब्लॉग स्टार्ट झालेलो असा. चला मंडळी घराकडनं बाहेर पडलो. आज घराकडे आई आणि आता बाहेर पडताना नाही होते, कारण आई आणि पण कुडा डॉक्टरकडे गेलेले असत आणि आपण आज लेट बाहेर पडलो. आजचो अपडेट जर देऊक गेले तर पाऊस आज नाही पडाक, आज ओके असा वातावरण. नंतर जाऊकच होयो, कारण ज्यांचा भात कापूचा रवला रवला म्हणजे रवलाच असताला बऱ्यापैकी जणांचा, तर त्यांका भात तरी कापून होऊन दे व्यवस्थित टाइमवरती. बऱ्याच जणांचा नुकसान झाला भरपूर. म्हणजे चांगल्या रोडवरती असो आता आपण खडखडो रस्तो आज आपण स्किप केलो, तर पावशीमध्ये पोहोचत दिलो आपण आता. लाईट नीट काय दिसत नसतली तुमका, क्वालिटी कशी देता काय माहिती नाही रात्रीचो कॅमेरा, पण दिवसाचो ऊन वगैरे असतं तेव्हा एकदम चांगलं देता भारी. आणि कुडा आमच्या घरापासनं एक सहा किलोमीटर असा करेक्ट, आणि मेन हायवेपासनं तीन किलोमीटर. बाहेरनं कोण जर बघत असले तर कुडा म्हणजे मंडई आमचा शहर असा, शहराचं ठिकाण. आणि आम्ही गावात राहतो आतमध्ये. आमच्या गावाचं नाव असं मुळदे. अजून हायवे लागाक नाही, हायवेक वेळ असा अजून थोडो, असे जवळ इलो इलो आता हायवेच्या एकदम जवळ.
लेफ्ट मारलो का लगेच highway, Mumbai Goa national highway, Kudal पान बाजार. आपल्याकडे लेफ्ट साईड वळाचा. टाइम एवढं झालो, सात वाजून अठ्ठावीस मिनिटं झालेली असत. आणि संध्याकाळच्याच टाइमला केस कापू घेते मी, कारण गर्दी नसता. तर बघूया गर्दी असा काय नाही काय माहिती, असा पण शकता. उद्या बुधवार असा, बुधवार कुडाचो बाजाराचो दिवस. आता राईट मारू गयो, सरळ एक सर्व्हिस रोड असा जो हायवेकच जाता परत. आता दुकानं वगैरे स्टार्ट होते, कारण आता आपण कुडामध्ये पोहोचलो. आतले रोड पण काही काही खराबच असत, काहीतरी चांगले आहेत. आणि बाजार जिकडनं स्टार्ट होता तिकडेच आपण केस कापूक जातो. पहिल्यापासून अगदी काका असत, खूप अगोदरपासून तिकडेच जाते केस कापू एकाच ठिकाणी. त्याच्यामध्ये काही चेंजेस येऊक नाही आहेत. कधी जर नसलेच अवेलेबल किंवा अर्जंटच असला तरच मग दुसरीकडे, नाही तर नाही. गाडी पूर्ण रस्तो अडवूनच चालयता. आपण आता कुडा गुलमोहर हॉटेलच्या इकडे येलो. एक जुनी ओळख असा, खूप अगोदरपासून हॉटेल असा, हॉल पण असा इकडे. आता लेफ्ट साईडला वळावा, इकडनं कुडा मेन बाजारपेठमध्ये रोड जाता. काकांकडे गर्दी असा काय माका माहीत ना, आम्ही आता पोचतलो. तर आपण पटापट जाऊया, आपलं काम आटपूया. गर्दी आहे फॅमिली, गर्दी आहे. फिरान येऊया, फिरान येऊया. म्हणजे काकांकडे भरपूर गर्दी असा. तर आता भैरव जोगेश्वरी मंदिरकडे असो कुडामध्ये, तुमका बाजार कुडाचो फिरवून आणते, रात्रीचो फिरान येऊया, जाऊया पटकन. आणि वेळ तसा पण तिकडे बसूनच राहायचा लागतला काकांकडे. रात्रीचा दिवाळीची लाइटिंग्स असत सगळीकडे. आता उरकतच इली दिवाळी, संपल्यातच जमा.
इकडनं मंडळी सगळी तुमका गर्दी दिसतली, कारण हे सगळे इकडनं दुकानं स्टार्ट होतात. इकडनं थोडासा पुढे गेलात की एस टी स्टँड असा. आपणाक आता लेफ्ट लेवचो आपण ना मेन बाजारपेठमध्ये एंटर करतलो आपण कुडाळच्या. चला, ही असा कुडाळची मेन बाजारपेठ, ह्यो मेन एंट्रन्स असा आतमध्ये जाऊचो. कुडाळच्या बाजारपेठसाठी एक लाईक करून टाका मस्त. ओळखीची वाटतात कशी वाटतात दुकानं सांगा. कुठचं कुठचं स्पॉट बाजारातलं तुमका माहिती आहे सांगा. आता करेक्ट महाराष्ट्र बँकच्या जवळ असो. इकडे जरा जास्तच लाइटिंग दिसता जोरदार, इकडचा तुमका चांगला दिसत थोडासा. मांगल्य कपड्याचं दुकान, त्याच्यानंतर आता थोडासा पुढे गेल्यानंतर इकडे साहिल मोबाईल शॉपी, आणि त्याच्या थोडासा पुढे गेल्यानंतर इकडे कुडाळमधील मारुती मंदिर. तशी मंडळी बाजारपेठ भरपूर मोठी असा इकडच्या इतर बाजारपेठेपेक्षा. आणि फक्त असे मोठे फोर व्हीलर वगैरे येले ना की जरासो प्रॉब्लेम होता, कारण इकडचे बरेच दुकानदार त्यांची घरा पण इकडे जातात, म्हणजे लागा ना जसं शॉप पाठीमागे असतात किंवा असा ते गर्दी झाली की गाडी अडकतात, बाकी काय प्रॉब्लेम नाही. आणि उद्या बाजार असता तर भरपूर गाडी असतले, कारण सामान वगैरे लोड करत असतात दुकानात, शॉपमध्ये भरतात वगैरे. पुढे एक फोर व्हीलर असा, त्याच्यामुळे जरासा आपणाक अडथळा येता, बाकी काय नाही. आता कुठच्या साईडला वळतात ना, ओके आपणाक सरळ जायचं. वरती रोड गेला म्हणजे ना तो छत्रपती शिवाजीनगरमध्ये जाता कुडाळमध्ये. ओके, आता आपण करेक्ट कुडाळ पान बाजारमध्ये असो.
येलो आपण फिरान परत एकदा खाऊया काहीतरी. मंडई अर्धो तास तरी लागलो पण झाला केस का, पण आपल्या पुढे एक नंबर होतो. इथलो रोड जरा भरपूरच खराब झालेलो असा, सगळे डबरे डबरे. मेन म्हणजे पाणी साचला काय काय कळणार नाही हयसर. हम्म काय आलो ना तीन नाही, जाऊया आता घरात. परत एकदा आपण हायवे वरती आता. आता इकडनं मंडई पुन्हा आपण परत एकदा लेफ्ट घेऊ गयो की मग आमच्या गावाकडे जाऊ रोड. पाणी साचतं. जर जुनं याच्या अगोदरचे ब्लॉग बघितलात तर इकडनं आता लेफ्ट घेऊ गयो आपण. लेफ्ट घ्यायचो मग लगेच राईट घ्यायचो, लेफ्ट घ्यायचो आणि परत लगेच राईट. इकडेच तर पाणी साचता. हो. मुळदे तीन किलोमीटर. चला इलो मंडई आपण घराकडे पोहोचलो एकदाची. चला.